जय श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही प्रश्न पडत असेल ना, आपण साडीमध्ये छान दिसतो की ड्रेसमध्ये? असा बरेच बायकांना असा प्रश्न पडत असेल, आपल्यावर काय छान दिसतं, साडी की ड्रेस? तुम्हाला एक परवाचा एक एक किस्सा सांगतो. आम्ही आमच्या सोसायटीमधल्या सगळ्या बायका बाहेर फिरायला गेलो होतो. तेव्हा काही बायकांनी साड्या घातल्या होत्या, काही म्हटलं तरी एक दोन तीन बायकांनी साड्या घातल्या होत्या, बाकीच्यांनी जीन्स टी शर्ट घातलेलं, काहींनी प्लाझो टॉप घातलेला, काहींनी सलवार कुर्ता घातलेला. आणि आम्ही असं फिरायला गेलो तिकडं, फार खूप एन्जॉय पण केला, एन्जॉय केला, खाल्लं पिल्लं. तर थकल्यानंतर एका ठिकाणी शांत बसलो. बसल्यानंतर आमच्या इकड तिकडच्या एन्जॉयच्या गप्पा झाल्या. त्याच्यानंतर आपल्या कपड्यावरून विषय चालला. एकमेकीला विचारणं चालू झालं, बाबा तुझ्यावर ड्रेस छान दिसतोय का, माझ्यावर ड्रेस छान दिसतोय का, मी कशी दिसते, हे माझ्यावर शूट होते का, असं चाललं यांच्या गप्पा. मग एकीने मला विचारलं की रेखा तू साडी का नेसलीस, ड्रेस का नाही घातलास? त्याच्यावर मी तिला उत्तर दिलं, नाही मला तर साडीच जास्त करून नेसायला आवडतं, ड्रेस घालायला मला काय बंधन नाही कोणाचं, पण मला साडी नेसायला आवडतं. साडी नेसू नये असं काही नाही, पण मला साडी नेसायला आवडतं, पण मी साडी नेसते. आणि माझं वैयक्तिक एक मत आहे, आपली भारतीय नारी साडीमध्ये जेवढी सुंदर दिसते ना, ती कुठल्याच ड्रेसमध्ये कुठल्याच पोशाखामध्ये सुंदर दिसत नाही, असं हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि हे मत मी काही दुसरं थोपत नाही. माणसांना आयुष्यात ज्याला जे आवडते ते घालायला काही हरकत नाही, जसं राहायला जसं राहायला आवडतं तसं राहायला काहीच हरकत नाही. पण माझं एक मत आहे आणि मी एक असा अनुभव पण घेतलाय, कुणालाही घे, तू स्वतः, त्या मैत्रिणीला मी बोलले, तू जर स्वतःचे स्वतःवर निरीक्षण कर, साडी नेसल्यानंतर तू साडीमध्ये छान दिसते की ड्रेसमध्ये छान दिसतेस, ते साडीचा फोटो लावून बघ, साडीचा आणि ड्रेसचा फोटो एकत्र जोडून बघ, त्याच्यामध्ये तू कुठल्या वेशात छान दिसतेस. किंवा एखाद्या सेलिब्रिटी लोकांना घे, त्यांचे तर किती भारी भारी ड्रेस असतात, डिझायनर केलेले कपडे असतात सगळे त्यांचे, तरी सुद्धा त्या साडीमध्येच छान दिसतात. कुणाला घे उदाहरण, माधुरी दीक्षित घे, आलिया भट घे, रवीना टंडन घे, कुठलीही हिरोईन घे, आत्ताची घे किंवा नव्वदच्या काळातली घे, कतरिना कैफ घे, ती साडीमध्ये जेवढी सुंदर दिसते ती कुठल्याच पोशाखात सुंदर दिसत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि माणसाने कुठलेही कपडे घालायला माझं काही बंधन नाही, माणसांना आयुष्यात जसं जगू वाटेल तसं जगायला काहीच हरकत नाही. आणि आता कसं माहिती आहे का, या धावत्या जीवनात साडीपेक्षा ड्रेस माणसांना कम्फर्टेबल वाटतो, म्हणून जास्त करून बायका ड्रेसच घालतात. आणि त्याच्याबद्दल काही माझं म्हणणं पण नाही. आता मुंबई ठाण्याची तर एवढी गर्दी आहे की त्याच्यामध्ये ड्रेस घालावाच लागतो माणसाला, पण मला साडीमध्ये कम्फर्टेबल वाटतं. मला पहिल्यापासून साडी घालायची सवय आहे, कुठेही गर्दीत जा, कुठेही जा, मला साडी घालायला छान वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा आणि स्वतःचं निरीक्षण करा आरशामध्ये, तुम्ही साडीमध्ये छान दिसता की ड्रेसमध्ये छान दिसता.